श्री स्वामी समर्थ. 30 तारखेला आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे काय? अखंड. आणि ह्या दिवशी आपल्याला कोणताही मुहूर्त वगैरे बघायचा गरज नाही आहे आणि सगळा दिवस, संपूर्ण दिवस हा शुभ आहे. कारण या दिवशी पृथ्वी तलावर गंगा माता आली होती. या दिवशी अन्नपूर्णा देवीचीही पूजा केली जाते. श्री परशुराम यांचाही जन्म या दिवशी झाला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाभारत व्यास ऋषींनी या दिवशी लिहिलेलं होतं. तर खूप महत्त्वाचा असा दिवस आहे. सगळी वेळ ही शुभ आहे. तर या दिवशी एक छोटीशी गोष्ट तुम्ही करा. काय करायचं आहे? कवड्या विकत घेऊन या. 5 कवड्या आणा, 11 आणा, जशा तुम्हाला जमतील तशा घेऊन या आणि त्या पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या घरी माता लक्ष्मीच्या समोर ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या कवड्या आपल्या तिजोरीत किंवा जिथे तुमचा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी ठेवा. त्या पैशांमध्ये भरभराटी होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.